महाराष्ट्रातल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारने द्यावा, यासाठी आम्हाला तुम्हाला तुमची कांदा उत्पादक बांधवांना साथ पाहिजे. तुम्हाला हे मान्य आहे का? आपल्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल सात डिसेंबर पासून आतापर्यंत निर्यात बंदी हटेपर्यंत जो मधला फरक असणार आहे तो फरक म्हणून केंद्र सरकारने दोन हजार रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, हा आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे. हे मिळवण्यासाठी हे मिळवण्यासाठी आता लोकसभेचं इलेक्शन जे आता तोंडावर आलं आहे, आपला प्रत्येक मतदारसंघातील खासदार असतील, खासदारकीच्या निवडणुका लढणारे विरोधी पक्षाचे उमेदवार असतील, या सर्वांना आपण इथं दबाव निर्माण करणार आहे. हा दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा केंद्र सरकारकडून घेण्यात येणारा फरक महाराष्ट्र सरकारकडे शिल्लक असलेलं मागचं संपूर्ण कांदा अनुदान, ज्याची रक्कम तीनशे सदुसष्ट कोटी रुपये, ते आपल्याला अजून घेणं बाकी आहे, ते कांदा अनुदान आणि त्याचबरोबर आत्ताची कांद्यावर असलेली निर्यात बंदी तत्काळ हटावी, या तीन मागण्या प्रमुख मागण्या महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेकडून आपण केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे करणार आहे.
अरे या निर्यात बंदी सरकार करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे या केंद्र सरकारचं करायचं काय?
केंद्र सरकारने कांद्यावर सात डिसेंबरला जी निर्यात बंदी केली त्याचा निषेध म्हणून आज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव रोखून सर्व शेतकऱ्यांनी व कांदा उत्पादक संघटनेने केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीचा हा निषेध केलेला आहे, घोषणाबाजी केलेली आहे. केंद्र सरकारने तात्काळ निर्यात बंदी हटवावी आणि त्या दरम्यानच्या काळात जो कांद्या विक्रीतून शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याची भरपाई म्हणून प्रति क्विंटल दोन हजार रुपये शेतकऱ्यांना केंद्र सरकारने थेट द्यावे. आणि हा जो कांद्याचा उत्पादन खर्च इतका वाढलाय तो होत असताना सातशे आठशे रुपये जो कांदा आम्हाला आज विकावा लागतोय याला जबाबदार केवळ आणि केवळ केंद्र सरकार आहे. तर केंद्र सरकारचं नेतृत्व करणारे खासदार असतील, मंत्री असतील, आमदार असतील, यांनी पण हा कांद्याची निर्यात बंदी हटवण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करावा ही मागणी कांदा उत्पादक संघटनेकडून करण्यात येत आहे. अन्यथा राज्यकर्त्यांनाही धडा आणि सरकारलाही धडा शिकवल्याशिवाय कांदा उत्पादक शेतकरी आणि संघटना गप्प बसणार नाही.
केंद्रात जाऊन घेऊन.